नमस्कार मी प्राध्यापक किसन चव्हाण गेली तीस वर्षापासून महाराष्ट्रामध्ये आदिवासी आणि भटक्या युक्तांमध्ये काम करतो गेल्या दोन हजार एकोणीसपासून वंचित बहुजन आघाडीचा राज्याचा उपाध्यक्ष म्हणून सध्या पक्षामध्ये काम करत आहे महाराष्ट्रातील ज्येष्ठ पत्रकार निखिल वाघळे यांची काल मॅक्स महाराष्ट्र या न्यूज चॅनलवरती एक मुलाखत ऐकली या मुलाखतीमध्ये निखिल वागळे यांनी वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय नेते अध्यक्ष आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांच्यावरती गंभीर आरोप केलेले आहेत खरं म्हणजे पूर्ण मुलाखत ऐकल्यानंतर त्याने जे, जे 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 आरोप केलेले आहेत ते आरोप आमच्यासाठी नवीन नाही आहेत जेव्हा जेव्हा निवडणुका येतात तेव्हा तेव्हा महाराष्ट्रातले काँग्रेस राष्ट्रवादीचे जे सरंजामदार नेते आहेत ते निखिल वाघेंना पाकिट देऊन सुपारी देऊन बाहेर काढतात आणि मग नेहमीप्रमाणे निखिल वागळे बाळासाहेबांवरती टीका करतात त्यांनी काल सांगताना बोलताना असं सांगितलं की बाळासाहेबांचं जे राजकारण आहे एकोणीसशे एकोणीसपासून सुरू झालेलं ते एकुनी एकुनी भारी बहुजन महासंघ वंचित बहुजन आघाडी या सगळ्याच राजकारणाबद्दल त्यांनी एक अविश्वासाचं वातावरण निर्माण करण्याचा प्रयत्न केला खरं म्हणजे बाळासाहेब आंबेडकरांचं जे राजकारण आहे ते राजकारण भारी बहुजन संघापासून तर ते वंचित बहुजन आघाडीपर्यंत दोन हजार एकोणीसच्या निवडणुका पण आणि आता दोन हजार चोवीसच्या निवडणुकीला सुद्धा समाजामधला जो जो उपेक्षित वर्ग आहे शोषित वर्ग आहे ज्यांना कायमचं सत्तेपासून वंचित ठेवलेला आहे अशा समूहांना सत्तेमध्ये प्रतिनिधित्व मिळालं पाहिजे याचा विचार सातत्यानं बाळासाहेब आंबेडकर करत आलेले आहे परंतु महाराष्ट्रामधले जे सरंजामदार नेते की ज्यांच्या घरामध्ये वर्षानुवर्ष सत्ता आहे काँग्रेस आणि राष्ट्रवादीचे आहेत वर्षानुवर्ष चार चार पिढ्या त्यांनी सत्ता भोगलेल्या आहेत त्यांना मात्र इतर समूहांना सत्ता शेअर करायची नाही आणि बाळासाहेब मात्र सत्तेचं विकेंद्रीकरण करायला निघालेले आहेत दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये देखील सगळ्यांना माहिती आहे की काँग्रेसकडे आम्ही बारा जागा मागितल्या होत्या की गेली पाच टर्म पंचवीस पंचवीस वर्ष सातत्यानं पराभूत होणाऱ्या जागा वंचित बहुजन आघाडीला द्या मला वाटतं की त्या तर निवडून आल्याच नाही येणार नव्हत्या त्या जागा आम्ही मागत होतो म्हणजे काँग्रेसचं नुकसान काय होणार होतं जर आम्हाला बारा जागा दिल्या असत्या दहा जागा दिल्या असत्या तर आम्ही आमच्या जागा त्याच्यातनं सात आठ दहा जागा निवडून आणल्या असत्या परंतु त्यांना त्या का द्यायच्या नव्हत्या कारण खाजगीमध्ये राज्याच्या जेव्हा वाटाघाटीमध्ये काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या नेत्यांबरोबर बसतो तेव्हा मी देखील त्या मी मंडळामध्ये शिष्टमंडळामध्ये होतो ते खाजगीमध्ये आमच्यावर चर्चा करायची की जर तुम्हाला पाच जागा सहा जागा सात जागा दिल्या तर बाळासाहेब कुणाला उमेदवारी देणार आहेत मी त्यांना माहिती होतं की बाळासाहेबांचं राजकारण हे इथले मायक्रो ओबीसी असेल मुस्लिम असेल ओबीसी असेल भटकीमुक्त असेल आदिवासी असेल यांना सत्तेच्या प्रक्रियेमध्ये आणणं त्यांना प्रतिनिधित्व देणं त्यांना सत्तेमध्ये पाठवणं हा विचार बाळासाहेब सातत्यानं करत आलेले आहे आणि मग ही माणसं यांना जर सत्तेमध्ये प्रतिनिधित्व मिळालं तर हे आम्ही सर आमचे आमदार आमच्या मांडीला मांडी येऊन लावून बसतील संसदेमध्ये विधीमंडळामध्ये आणि म्हणून त्यांनी ते खऱ्या अर्थानं नाकार आम्ही सोबळावरती निवडणुका लढवल्या पंच्याहत्तर वर्षामध्ये म्या महाराष्ट्राच्या निवडणुकीमध्ये कधीही इथल्या राष्ट्रवादीने काँग्रेसने पवारांनी इथल्या भटकेमुक्तांना आदिवासींना मुस्लिमांना त्यांची मतं घेतली आमची मतं चालतात त्यांना भटकेमुक्तांची मतं चालतात पण आम्हाला प्रतिनिधित्व नाही जेव्हा आम्ही स्वबळावरती निवडणुका लढवल्या तेव्हा पुण्यासारख्या ठिकाणी लोकसभेची जागा वडार समाजाला दिली बीडची जी उमेदवारी आहे ती कैकाडी समाजाला त्या मतदारसंघामध्ये मतदान सत्तावीसशे अठ्ठावीसशे मतदान आहे तिथे आम्ही कैकाडी समाजाला उमेदवारी दिली हिंगोली असेल बंजारा दिली वासिम असेल यवतमाळ वासिम असेल बंजारा मुस्लिमांना दिल्या परभणी असेल इचलकरंजी असेल अनेक समूहांना ज्यांना आतापर्यंत कधीच उमेदवारांमध्ये प्रतिनिधित्व मिळालं नाही संधी मिळाली नाही अशा सर्व समूहांना प्रतिनिधित्व देण्याची भूमिका वंचित बहुजन आघाडी आणि विशेष करून बाळासाहेब आंबेडकरांनी घेतली कदाचित आम्ही निवडून आलो नाही त्याच्यामध्ये पण या उमेदवारांना म्हणजे पुण्याचे जे, जे वडाळ समाजाचे उमेदवार होते बीडचे कैकाठी समाजाचे उमेदवार होते यांना लाखाचे मत मत वर मतं पडली बंजारा समाजाचे हिंगोलीचे उमेदवार होते त्यांना दीड लाखाचे वर मतं पडली म्हणजे पंच्याहत्तर वर्षामध्ये राष्ट्रवादीच्या नेत्यांनी ने, आणि काँग्रेसच्या नेत्यांनी ने आमची मतं ने घेतली परंतु आमचा कधी सन्मान केला नाही आम्ही निवडून आलो नसेल पण या निमित्तानं महाराष्ट्राभर एक चर्चा झाली देशभर एक चर्चा झाली किमान या भटकी निमित्ताना आदिवासींना आम्हाला सन्मान तर मिळाला प्रतिष्ठा तर मिळाली तुमच्यासोबत आम्ही होतोच ना काय दिलं पवारांनी एखादी दुसरी विधान परिषद दिली असेल आणि एका दुसऱ्या परिषदे विधान परिषदेवरती भटके विमुक्तांना देऊन ते आपला तुकडा टाकला आणि चगडीत बसले पंच्याहत्तर वर्ष भटके विमुक्तांना वापरत बसले बाळासाहेब तसं नाही करत बाळासाहेबांनी यांना प्रतिनिधित्व देण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि दिला आम्हाला त्यांनी प्रतिनिधित्व मोठमोठ्याला सभा झाल्या त्या काळामध्ये एकोणीस दोन हजार एकोणीसमध्ये मोठ्याले सभा केल्या आम्ही त्याच्यामध्ये देखील निखिल वागळे जे काही आरोप करतायत ते आरोप अत्यंत गंभीर आहे म्हणजे आम्हाला त्याची सवय झालेली आहे ते का आमच्या दृष्टीने नवीन नाहीये ते कुणीतरी बाळासाहेबांचं काम वाढलं पक्षाचं काम वाढलं की निखिल वाघळेंना बाहेर काढणार आणि ते अपप्रचार करणार बुद्धिभेद करण्याचं संभ्रमाचं वातावरण निर्माण करणार लाखोनच्या सभा झाल्यात म्हणजे आजही होतात लाखोंच्या सभा कुठून आला हा पैसा म्हणे कुठून कोण करते फंडिंग निखिल वाघळे यांना या निमित्ताने मी सांगू इच्छितो की आंबेडकरी समाज जो आहे या देशातला आणि राज्यातला तो तुमच्यासारखा चोट नाही आहे तो मेहनत करतो कष्ट करतो बाबासाहेबांचे इतके प्रचंड उपकार आमच्यावरती आहेत की लाखो लाखोंच्या लाखों सभेमध्ये लाखोंची मदत जगजाहीरपणे सभेच्या स्टेजवरती जाऊन बाळासाहेबांनी लोकांनी दिलेली घामाचा पैसा मेहनतीचा पैसा कष्टाचा पैसा पगारातला पैसा बाळासाहेब कधी सत्तेमध्ये नव्हते सत्तेतून पैसा लुटून आला आणि तो सभेसाठी वापरला हे सर्वसामान्य लोक जगजाहीरपणे तुमच्या चॅनलवाल्याने ते दाखवलंय लोकांनी पैसे दिले आम्ही देश आम्ही राज्यभर फिरत होतो पंचवीस पंचवीस तीस तीस लाख एका सभेमध्ये लोक स्टेजवरती बाळासाहेबांना आणून देत होते यवतमाळच्या सभेमध्ये तर जेव्हा रांग लागली होती बाळासाहेबांना पैसे द्यायला तेव्हा एक महिला देखील स्टेजवरती गेली होती तिला वाटलं की आपण बाळासाहेबांना भेटण्यासाठी रांग आहे पण जेव्हा ती बाळासाहेबांच्या जवळ गेली तेव्हा लोक पाकिट आणि पैसे देत होते तिच्याजवळ द्यायला काही नव्हतं निखिल वागळे त्या बाईने दुसरा तिसरा विचार नाही केला गळ्यातलं सौभाग्यचं लेणं असलेलं ले जे मंगळसूत्र आहे ना ते मंगळसूत्र तोडलं आणि बाळासाहेबांच्या हातामध्ये दिलं सगळ्या न्यूज चॅनलवाल्याने दाखवलंय हे नाही दिसणार तुम्हाला कारण तुम्ही सुपारी घेऊन चर्चा करतायत ना तुम्ही सुपारी बहादार आहात तुमचा दोष नाहीये तुम्ही पुढे असं म्हटलात रे म्हणजे पोटात असतं ते ओटात येत असतं एकदाच तुम्ही गरळ ओखलीच म्हणजे पवार हेलिकॉप्टरने फिरलेले चालतात ठाकरे हेलिकॉप्टरने फिरलेले चालतात इथे राहुल गांधी हेलिकॉप्टरने फिरलेला चालतो तुम्हाला बाकीचे सगळे फडवणीस असतील किंवा विखे असतील थोरात असतील त्यांच्यानंतर जे शिमडपोर हेलिकॉप्टरनी फिरलेले चालतील पण आंबेडकर हेलिकॉप्टरनी फिरले की तुमच्या पोटामध्ये आगोळा आऊटला लागलं तुम्हाला तिथे नाही सहन झालं तुम्हाला आंबेडकरांनी हेलिकॉप्टरमध्ये फिरू नये तुमच्या मेहरबारींनी आंबेडकर हेलिकॉप्टरमध्ये फिरले नाही लोकांनी जनतेनं पैसे दिले त्याच्यातनं बाळासाहेब आंबेडकर महाराष्ट्रभर दोन हजार एकोणीसला हेलिकॉप्टरने फिरलेत हे सर्वश्रुत आहे जनतेनं बघितलेलं आहे तुम्ही किती काणी कपाळी का उरून सांगा लोकांना काय फरक पडत नाही आमच्यावरती दोन हजार एकोणीसला हेलिकॉप्टरने फिरले जनतेच्या पैशातनं उद्या देखील दोन हजार चोवीसच्या निवडणुकीला बाळासाहेब आंबेडकर हे हेलिकॉप्टरने फिरणार आहेत आंबेडकर हा ब्रँड आहे या देशामधला त्याच्यामुळं आंबेडकर म्हटलं की स्वाभिमानाला बाळासाहेब आंबेडकरांवरती तुम्ही काही गंभीर आरोप केलेत पण लोकांमध्ये ते किती संभ्रमावस्था निर्माण करण्याचा प्रयत्न केला तर त्याच्याने होणार नाही आहे तुम्हाला या कारखानदारांनी सरंजामदारांनी बाहेर काढलंय कर का त्यांना माहिती आहे की बाळासाहेबांना आता वाटा घाटीमध्ये ज्या जागा दिल्या जातील ते कुणाला देतील बाळासाहेब उमेदवारा कुणाला देतील उमेदवारा इथल्या मायक्रो ओबीसीला देतील इथल्या मुस्लिमांना देतील एखादी धनगराला देतील भटक्यावी मुक्तांना देतील आदिवासींना देतील मग त्याला उमेदवारी आघाडीमध्ये मिळाली तो खासदार होईल तो संसदेमध्ये जाऊन बसला यांच्या मांडीला मांडी लावून हेच नेमकं तुम्हाला करायचं नाही आहे बाळासाहेब स्वाभिमानाची लढाई उभी करतात बाळासाहेब स्वाभिमानी समाज निर्माण करतात तुम्ही जे म्हटला ना की बाकीचे दलित नेते तर म्हणजे तुम्हाला हीच अपेक्षा आहे तुम्हाला बाहेर जे काढलंय पोपटासारखं का बोलायला इथल्या काँग्रेस आणि ने, राष्ट्रवादीच्या नेत्यांनी ऐन निवडणुकीच्या तोंडावरती काल खूप चांगलं बोलत होतात आज लगेच बाळासाहेबांच्या बद्दल बोलतात चार टक्के मत नाही राज्याचा पक्ष अरे राष्ट्रवादी काय राष्ट्रवादी राष्ट्रीय पक्ष आहे शिवसेना राष्ट्रीय पक्ष आहे आता राष्ट्रवादी फुटली किती टक्के मत आहे शिवसेना फुटली किती टक्के मत आहे काँग्रेस देशामध्ये चारशे खासदार होते मागच्या इलेक्शनला पंचावन्न खासदार आहेत देशामध्ये राहुल गांधी स्वतः पडले महाराष्ट्रामध्ये तर एकही खासदार नाहीये त्याच्याबद्दल नाही बोलणार तुम्ही बाळासाहेबांच्या बद्दल बोलणार वंचित बहुजन आघाडीच्या बद्दल बोलणार चार टक्के आहे त्यांची जाग त्यांची तेवढी पत नाही आहे तेवढी ताकद नाही बारा जागेची तुम्ही काय बघितली आमची ताकद तुम्ही या पद्धतीनं जे समाजामध्ये संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न करताय तुम्ही करत राहा तुम्हाला असं अपेक्षित आहे तुम्ही दलित नेत्यांची काही नावं घेतली बाळासाहेब तशातले नाही आहे तुम्हाला असं वाटतं की बाळासाहेबांनी हातामध्ये कटोरा घेऊन इथले जे सरंजा नेते आहेत काँग्रेसचे राष्ट्रवादीचे त्यांच्या दारात जाऊन उभं राहिलं पाहिजे पण हे लक्षात ठेवा ते आंबेडकर जा आहेत ते, ते कालही कधी कुणाच्या दारामध्ये जाऊन कटोरा घेऊन उभे राहिले नाही आजही कटोरा घेऊन उभा राहणार नाही आणि उद्या देखील कटोरा घेऊन उभं राहणार नाही जर जा सत्य जायचं असेल तर आम्ही स्वाभिमानानं सन्मानानं सत्तेमध्ये जाऊ सन्मानानं वाटाघाटी झाल्या पाहिजे बाळासाहेबांनी इतकी तर टोकदार भूमिका भाजपाच्या विरोधामध्ये आम्ही आता बाळासाहेब आंबेडकरांवरती महाराष्ट्राने विश्वास टाकलेला आहे गेली पाच वर्ष सातत्यानं रस्त्यावरची लढाई लढतोय आम्ही आमची ताकद वाढलेली आहे हे सत्ते सत्ता वाटून घेण्यासाठी एकमेकांमध्ये लढत होते जे विरोधाच्या बाकावरती होते ते कधी सर्वसामान्यांचे शेतकऱ्यांचे कष्टकऱ्यांचे प्रश्न घेऊन रस्त्यावरती आले नाही गेली पाच वर्ष वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते इथले शेतकरी असतील कष्टकरी असतील भूमियन असतील इथले गैरान जमीनधारकांचे प्रश्न असतील ओबीसीच्या आरक्षणाचा प्रश्न असेल सातत्यानं रस्त्यावरची आम्ही लढाई लढतोय इथली नोकरभरती असेल कंत्राटीकरण असेल इथली महागाई असेल कोण बोलताय याच्यावर कुणी बोलायला तयार नाही पाच वर्ष वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते रस्त्यावरती लढाई करत आहेत त्याच्यामुळं आम्ही वाढलोय आमची ताकद वाढली आम्ही खेड्यांपर्यंत गेलोय गावपर्यंत गेलोय भूथपर्यंत गेलोय आम्हाला देखील यावेळेस सत्तेपासून तुम्ही कोणी रोखू शकत नाही जसं तुम्ही फॅसिजम फॅसिझम म्हणतात ना सगळ्यात फॅसिजम थांबवण्याचा अडवण्याचा त्याला विरोध करण्याचं काम महाराष्ट्रामध्ये बाळासाहेब आंबेडकर करतायत आणि तुम्हाला ते करू द्यायचं नाही कारण तुम्ही ज्यांच्या वतीनं बोलतात ज्यांची सुपारी घेऊन बोलतात त्यांचे हात दगडाखाली आहेत ते मोदींवरती टीका करू शकत नाही ते बरबटलेले आहेत तुम्ही स्वतःला फार धुतल्या तांदळासारखे समजू नका निखिल वागडे तुम्ही स्वतःला बाळशास्त्री जांभेकर समजतात पण एक लक्षात ठेवा आम्ही महाराष्ट्रभर महाराष्ट्र आहोत देखील हडाची काढं केली आम्हाला महाराष्ट्र ओळखतो आम्ही जे पत्रकार आहेत ना ते पत्रकार तुमच्या चाळीस वर्षातल्या सुरस कथा आम्हाला सांगतात त्या बाहेर काढायला लावू नका तुम्ही धुतल्या तांदळासारखे नाही आहात तुम्ही चाळीस वर्षाची तुमची जी पत्रकारिता आहे ना पाकिटं घेऊन चालवलेली हे महाराष्ट्राला माहिती आहे बोलणं सोपं असतं मी पुरोगामी आहे मी पुरोगामी आहे पण कथनी वेगळी आणि करणी वेगळी तुमचा चेहरा समोर येतोय लोकांना कळतोय आंबेडकर वाद्यांना जरूरच कळतोय बाळासाहेब आंबेडकर फक्त एका समूहाचं काम करत नाही सगळ्या समूहांना बरोबर घेऊन सोशल इंजिनिअरिंग करण्याचं काम बाळासाहेब आंबेडकर करतात आणि तुम्ही ज्यांची सुपारी घेऊन या ठिकाणी वाजवत आहेत त्यांना मात्र बाळासाहेबांनी केलेली ही सोशल इंजिनिअरिंग चालत नाही एकट्याने बाळासाहेबांनी काही पण घ्यावं तडजोडीच करायच्या असते ना तर आंबेडकर या नावानं बाळासाहेबांनी ऐंशी पासून तर आतापर्यंत देवाच्या गाडीत फिरले असते बाळासाहेबांनी ते केलं नाही बाळासाहेबांनी एकटा सत्तेमध्ये जाण्यापेक्षा या समोणा देखील सत्तेमध्ये गेलं पाहिजे यांचे प्रतिनिधी सत्तेमध्ये गेले तर त्यांचे प्रश्न मांडू शकतात एवढा मोठा विचार फक्त आंबेडकरच करू शकतात आणि त्याच्यामुळे तुमची जळती तुमच्या नेत्यांची तुम्ही त्यांची सुपारी घेऊन वाजवता ते सगळं काम सरंजामदारांचं निवडणूक आले की पोपटासारखं बाहेर येतात ते चालू ठेवा तुमचं तुम्ही तुमची सुपारी वाजवत राहा समाज इतका आढाली नाहीये आम्ही संभ्रमात जाणार नाहीये कार्यकर्ते संभ्रमात जाणार नाही बुद्धिभेद होणार नाही आम्ही ठरवलंय दोन हजार चोवीस ला आदरणीय बाळासाहेबांच्या सोबत महाराष्ट्र ताकदीने उभा राहणार आहे तुम्ही तुमची सुपारी वाजवत राहा धन्यवाद